नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील जिल्हे याविषयी माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र या राज्यामध्ये एकूण जिल्हे किती व ती लक्षात ठेवण्यासाठी सोपी ट्रिक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या आहे 36 आणि या 36 जिल्ह्यांची नावे लक्षात ठेवण्यासाठी एक वाक्य आहे. त्या वाक्यावरून आपल्याला बाकीच्या सर्व जिल्ह्यांची नावे लक्षात राहणे अगदी सोपे होईल. ती वाक्य आहे, अगं कमल उठ पाय धू, रस भजे चहा बनव. मुलांनो, या वाक्यावरून आपल्याला जिल्ह्यांची नावे लक्षात ठेवणे खूप सोपं होईल. चला तर मग बघूया या वाक्यावरून कशा प्रकारे जिल्ह्यांची नावे लक्षात ठेवता येईल. अगं कमल या अक्षरावरून तयार होणारे जिल्हे. अ या अक्षरापासून तयार होणारे जिल्ह्यांची नावे आहेत अकोला, अमरावती, अहमदनगर, औरंगाबाद. मुलांनो, औरंगाबाद या जिल्ह्याचं सध्याचं नाव आहे संभाजीनगर. ग या अक्षरापासून गडचिरोली, गोंदिया या दोन जिल्ह्यांची नावे तयार होतात. क या अक्षरापासून कोल्हापूर, म पासून मुंबई, नवी मुंबई, ल या अक्षरापासून लातूर. अगं कमल हे आपण बघितलेलं आहे. उठ पाय धू या वाक्यापासून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. उ या अक्षरापासून उस्मानाबाद, यालाच आता धाराशिव या नावाने ओळखलं जातं. ठ या अक्षरापासून ठाणे, पा या अक्षरापासून पालघर, पुणे, परभणी, य या अक्षरापासून यवतमाळ, धू या अक्षरापासून धुळे. अगं कमल उठ पाय धू, रस भजे चहा बनव. आता बघूया रस भजे चहा या वाक्यापासून तयार होणारे जिल्ह्यांची नावे. र या अक्षरापासून रत्नागिरी, रायगड, स या अक्षरापासून सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, भ या अक्षरापासून भंडारा, जे या अक्षरापासून जालना, जळगाव. च या अक्षरापासून चंद्रपूर. हा या अक्षरापासून हिंगोली. ब न व या अक्षरापासून तयार होणारे जिल्ह्यांची नावे. ब या अक्षरापासून बीड, बुलढाणा. न या अक्षरापासून नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक. व या अक्षरापासून वाशिम, वर्धा. बघितलं का मुलांनो? आपण जर हे वाक्य लक्षात ठेवलं तर आपल्याला जिल्ह्यांची नावे लक्षात ठेवणे खूप सोपं होईल. धन्यवाद.